LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई करताना व्हेल माशाच्या उलटीची तस्करी करणाऱ्या तिघांना अटक केली आहे आणि त्यांच्याकडून तब्बल 19 कोटी 24 लाख रुपये किमतीची 19 किलो वजनाची उलटी पोलिसांनी जप्त केली आहे. याबाबत
महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी या प्रकारचे तस्करी करणारे टोळी पकडण्यात आलेली आहे. वास्तविक सांगली जिल्ह्यामध्ये अशी कारवाई मागच्या वर्षीसुद्धा झालेली आहे. तर आता या तिघांना अटक केली, यांचे काही रेकॉर्ड आहे का? सध्या प्राथमिक माहितीनुसार काही रेकॉर्ड दिसून आलेलं नाही आहे, परंतु आणखी याचे देशपातळीवरही आणखी कुठे रेकॉर्ड आहेत का याची माहिती घेण्यात येईल. आणि ही तस्करी चालते ती आंतरराष्ट्रीय स्तरावर या पदार्थाला मागणी असल्यामुळे होते आणि याची किनारपट्टीवरून जास्ती याचे हस्तक आणि टोळ्या आहेत अशी आम्हाला माहिती आहे. तर जे काही वन खात्याचे तज्ज्ञ आहेत आणि वाईल्ड लाईफ क्राईम कंट्रोल ब्युरोचे आमचे अधिकारी आहेत, देशपातळीवर काम करतात, त्यांच्या मदतीने या टोळीचा आणखी पुढील छडा लावण्याचं काम जिल्हा पोलीस अधीक्षक आणि त्यांचे सहकारी करणार आहेत.
तस्करी करणाऱ्या मंगेश माधव शिरवडेकर, वय 36, राहणार विश्वकर्मा सोसायटी, जवाहरनगर, कोल्हापूर. संतोष उर्फ विश्वास श्रीकृष्ण सागवेकर, वय 35, राहणार वायरी मालवण, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग आणि वैभव भालचंद्र खोबरेकर, वय 29, राहणार देवबाग, मयेकरवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग अशा तिघांना अटक केली आहे. सदरची कारवाई पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपअधीक्षक प्रवीण गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील, उपनिरीक्षक गौतम सोनकांबळे, वैभव पाटील, सचिन सनदी, निलेश कदम, संदीप मोरे, अमीरशाह फकीर, लक्ष्मण कौजलगी, सचिन फडतरे, श्रीकांत केंगार, दीपक परीट, धनंजय चव्हाण, अभिजित धनगर, बसवराज कुंदगोळ, फारुख नालबंद, राहुल सातपुते आणि उदय लवटे यांनी केली आहे.